लोंब लोंब थोडं इकडं अजून पाय मी कसं बसवतो. गुडघे सांभाळ, गुडघे सांभाळ. हम्म, बस. मग कसं काय, बरं आहे ना?
मला काय झालं बरं?
अहो डोळे तोडले तर काय झालं बळले? माणूस भेटाय गेलो काय म्हणतो, मग कसं काय आहे डोळ्यात?
मला काय झालं बरं?
अहो डोळ्याचं कसं काय
ए का बसा.
अरे धावते का माणसं?
काय वाटत जाते बाय?
वाट गेलो नाही, विचारलं म्या का भाऊ डोळ्याचं कसं काय विचारतंय माणूस.
बारा वर्ष झाले नाही मला भेटून, पण मी आज नवीन झाले घरात.
पण मी अजून विचारलंय का तुला तो डोळ्यात कसं काय आहे बुवा?
तुम्हाला बोलू होती काय महिन्याच्या ऑपरेशन?
अरे माझ्या डोळ्यात अजून माझं भाऊ मूर्खानं तो मला विचारलं का तुमचे डोळे कसे काय काय? मी आलोय बाई येड्यावाडी विचारायला. त्यातही बोकार बाबा अजून माझ्या डोळ्याला दिसत नाही. महिना झालाय, याला सहा महिने झाले.
जायचं परत वरायला.
त्यानं औषध टाकलंय, मला तीन एक वार आहे ना सुईचं दिसायचं नाही. मग यानं ते यानं ते दिसत नाही, याचंही दिसणं बंद. तर काय सांगायची तू का रे माझ्याकडे पाहते डोकं डोकं, मला दिसत नाही. त्या मुंडक्याला का लई जोर आहे काय, लई गटू गुटू गुटू आला.
मला काय नाही झालं.
विचार
खाते खाते पिते काय खाऊ.
खाते ना मग बरं आहे.
झोपते खाऊ तर ते काळाच.
तर चष्मा आहे पण तो का लावलाय? शो म्हणून लावलाय का ऑपरेशन झाले म्हणून लावलाय? जगाला काय कळत सांग, कळते का जगाला? तो का लावला?
तुम्ही सांगा.
मी का मा मा साधं मला चष्मा
ऑपरेशन काळा चष्मा लावला.
मला लावा लागेल काळा चष्मा. नाही कुठं लोकांना तो आले घटकावर मी लावतो.
घ्या.
म्हणलो का त्या डोळ्याचं ते येऊन माझ्या डोळ्याला चिटकं नको, ते आपल्याला राग येतो. काही काढायचं म्हणजे आपण मालिकाच पाहते नाही, बरोबर आहे का नाही?
काही काढायचं मालिका म्हणजे सरूबाई सराबाई.
काढ आहे का बळच नको खाजू. मी काढलं नाही आणि मला त्या मालिका आवडतीही नाही, ते भांडण मी लाईतही नाही कधी. पाहतो हर्ष जत्रा त्या याच्या दारंगेच्या मालिक बातम्या, बस याच्या पुढे दुसरं काही नाही. अहो काय
अरे छानच मारली.
आता काय
बाई म्हण.
बाबा तिला म्हणा माझ्याशी प्रेमाने बोल, नाही तर बुक गप्प.
प्रेम नसतात ती बोललीस का? काय झालं काय? मला तर काय नाही झालं. हं?
मी नका बाबा,
हा हा आमचा तो ना तो काळा का? I I I I तो बोबडा पा चांगला, आमच्या टिंगल्या उडीतो.
बाबा ग बस. तुम्ही बाईला म्हणा माझ्याशी प्रेमानं वाग, नाही तर बुक्की टेंगूळ देईन तुला.
बायला काय म्हणतात ते?
काढी याड लागलं गुपित टेंबूळ काढाय, खायला नसतं मिळालं नसतं का तर मरून नाही गेला असतं.
नको. अरे पण मी म्हणलोय का?
गुपित टेंगुळ काढायला याड लागलं, बळ नाही लागलं बोलायला, बोलायला बळ नाही लागलं.
अरे पण मी म्हणलोय का? अरे पण मी म्हणलोय का? अ तू तूच बोलत ती पदार्थ.
बाबा नाही तर म्हणा म्हणा तो मला गोलीगत धोका दिला.
हे पाप्या झोप. मी म्हणलोय का? तूच बोलत आहे, बोलून दाखवते. मी म्हणायच्या आधी हा
नाही तर म्हणा म्हणा तो मला गोलीगत धोका दिला.
ते काय नका मला का काय कोणी सांगू, आपलं आपल्याला मला नाही आवडत. अजून बुक्की नाही दाखवली का? आता का दाखव
अहो पण तुम्ही म्हणा ना, तो डायलॉग फेमस आहे आप्पा.
नाही ना पण याला अर्थ नाही. दाखवलीच नाही तर बोल
डायलॉग फेमस आहे आप्पा तो, तुम्ही म्हणा.
नाही म्हणणारच नाही. पटलं पाहिजे ना आपल्याला एक वय माणसाचं. आपण का तर नव्हता नाही का बुक्क्या बुक्क्या दाखवायला. आपलं वय झाले, आपण वयासारखंच बोलायला पाहिजे.
अजून कोणता डायलॉग शरद चव्हाणचा?
बरोबर आहे का नाही? काय म्हणा म्हातारी, आपण बरोबरचे ते कोणाला म्हातारा म्हातारी म्हणून शोभत नाही. सांग बरं वाटत आहे, दिसतंय अंदा कांदा,
तेव्हा मला सांग नाही तर बुक्की टेंगूळ देईन.
ते नको सांगू, मुख्य बिख्य नाही
अहो, लय फेमस आहे आप्पा तो डायलॉग, तुम्ही म्हणा.
म्हणणारच नाही.
म्हणा बाई हा काय प्रकार,
ते काही नको म्हणू.
बाई म्हण ग खरं. अगं लय फेमस आहे तो डायलॉग.
नाही म्हणायची बाई.
ते ते नाही बोक्यावर माळ टाकली
तू नाही ना दुसरी आर्य आहे का नाही बा ताई? ही बाई माही दुसरी आर्य आहे, आर्या जाधव.
असं का?
नाही बाईला शगालायचे.
जान्हवी किल्लेकर होती का बाई तू?
हा होते ना, जे म्हणशान ते होते भाऊ, जे बोलशान ते होते.
जान्हवी सर्वांची
सर्व आजी होईल ना केलीच तुम्ही मग होती.
काय काय जान्हवीचा खेळ चांगला नाही का बाई आता?
चांगलं आहे गाणीचं, चांगलं आहे.
मग
अजून कोणचा
तिला जेलमध्ये टाकले बोलते, सुधारले नाही का बिचार?
चांगली सुधारली, तशी मी सुधारली.
मग तुला कुठे जेलमध्ये टाकले? होय
आता टाकायचं
मग तू एकदाच म्हण म्हणा बाई हा काय प्रकार.
बाई हा काय प्रकार टाका मला जेलमध्ये.
मोठ्या ना.
नाही जेलमध्ये ती आई होती, जान्हवी होती.
मोठे. बरे आहे ना मग.